घेतली. आता 1951चो जन्म आहे, ही माई अम्मा आहे. हा, आणि तिने पण लहानपणी, कारण 50चो काळ म्हणजे मंडळी तुम्हाला माहिती आहे का आपल्याकडे परिस्थिती होती. त्यामुळे तू बालपणी आम्हाला जरा सांग ना, मी प्रश्न विसरायच्या अगोदर तू जरा सांग, तू कहा घरा कोण होते?
बालपण का मागारा माझा आम्ही 10 भावंडे.
हा. हा.
मा बोय बाबा.
हा.
त्यामी दोन बेनी वराडलो होतो. मा बाबा मारे तो.
हा हा हा.
दोन बेनी, मोठी बेनी दोन वराडलो होती.
हा.
आणि
म्हणजे बाबा एवढ्या लवकर मेलो?
मोठा बा पण वराडलो होतो.
हा.
मोठ्या बाच्या लग्नाला 6 महिने झाले, बाबा मेलो.
मोठा बा आज वाढदी.
आज वाढदिवस.
बाबाला 80व्या वाढदिवस शुभेच्छा.
हा.
हा.
मग आम्ही संसार करायचे.
हा.
मला शाळेत घायला नाही मा बोय बाबाने मला आणि नाही.
गायलाच नाही? म्हणजे तू नंदा मशातडशी नंदाखाला म्हणजे दोन पावलावर शाळा.
हा.
पण
पण ते गायलाच नाही. लहान भावंडी होती ती वाढव्या दो.
हा.
त्यांनी ठेवलं मला.
मग शाळा तू बघितलीच नाही?
नाही.
हा.
गेलीच नाही, बघितलीच नाही.
तू जे 10 जणे होते तुम्ही, त्यापेक्षा कुणी फक्त तूच शाळा बघितली?
एकलीच.
मी सगळे पहिली, दुसरी, पाचवी जागा केल्या.
सगळे नावे मोठी मावशी दोन होती, त्या पण नाव घायचं, पण ती गेली नाही. नाव घायचं पण ती गेली नाही. आम्हाला नावच घायचं नाही.
हा, मग तू घर का करायची?
मी घरात सगळं काम करायची.
हा.
स्वयंपाक बिपाक, कथा पागून खावा, भांडा, बाहुंड्या त्या अंगी बिंगी धुवायचो.
हा.
मग पैसे पायाला जरा त्रास होतो, त्यामुळे पैसे पायाला जास्ती यारत नव्हता.
जास्ती व्हायचं नाही.
मोठी बहिणी वराडली हारे गेली.
हा.
मग ती करणार आहे कोण? आम्ही सगळं करायची, बाजार बिजार करायची.
हा.
वांगी बिंगी काढायचे, बाजार बाबा मुंबई जात होतो.
बाबा का करायचो? माल घेत.
पण मरून गेलो बाबा.
लवकर
बाबा लाख माणूस.
हा.
हा, वेळ.
हा.
हा.
मग मी बाजार बिजार करायची, सुरू संसार करायची, कथा पागून सगळं धुवून सगळं मी करायची.
बाजार का करायची म्हणजे नक्की सांगू.
बाजार वांगी बिंगी, वांगी लाईत होते.
हा.
लोंगरे.
कोण आहे आपलेच?
हा, आपले स्वतः.
हा.
लोंगरे.
हा.
मग शापातेव.
हा.
आळू.
तर मग तो माल तू कहो?
पुरण.
हा, तर कोण काढून आणायचा?
मेच काढायची.
तूच बाठात जाऊन आपला बाटसा काढून आणायचा, कारण उद्या बाजारात जायचं आहे.
हा.
मग टोपले भरायचे.
टोपले भरायचे, वांगे बिंगे टोपले बिपले भरून तयार करून ठेवायचे.
कोरडे टोपले? हा.
तयार करून ठेवायचे.
मी कुणा पण माल घ्यायचे या?
नाही.
हा, मग घरचो थोडं माल रोज असो, हा, का 3 दिवस बाजार?
रोजचो आठवीला एकदा.
हा. जहा माल आहे तो जही भर
किंवा 3 तो माल निघायची तो म्हणून असं मग.
हा, मग कोडे टोपले भरायचे?
टोपले जाप होते ते.
हा.
मोठे जाप.
मोठे जाप होते ते, हा.
ते गुढी वांगी.
हा.
आणि काळी रवई पण लाईत होती. काळी रवई हे आरे आरे करायचे, टोपले भरायचे.
हा. हा.
आणि मोठे जाप होते ना वांगे, गुढी वांगे ना, ते जाप मी घालायचे.
हा.
एकामेकावर तीन तीन टोपले मिळाले दुकान होपार नेलं.
नंदाखाल्ले म्हणजे मशातडने मंडळी होपारा बाजारात पायी.
पायी, पायी. पायी.
मग ते कडने कहे जाशे तुम्ही, कोणा रस्त्यात जाशे?
मेन रोडला.
हा.
कोणी करत नाही.
गोळपत नाही?
गोळपती नाही.
हा.
गोणी करत आणि कसा रोडला.
हा, बापरे.
कोणत्या खुरसून नेतात.
तू हरी कोण होता मग?
मारी कोण आहे ना, मी एकली पण जाशी.
किती वाजता हा कुठे?
हा कुठे 5ला, 5:30ला हा निघायचा.
हा, तिकडे तू लगीन व्हायचा होता?
हा, लग्न व्हायचं होतं का.
हा, मग त्याने माल कोहा विकायचो का?
हे बाजार बरंच ना.
हा. मग ते का सट्टो करायचे?
अंदाजे. अंदाजे असं.
हा.
ते आपली किंमत विचारता. माकून किंमत केली का, हा, त्या केली, आपलं पटलं ते दिलं.
मग आपल्याला वाटला ते?
नाही तर ठेवलं, मग विकून आलं बोन्या. आणि आता ते काय घेत होते ते.
मग तो माल कडो 1-1.5 तासामिने खपासो?
हा, 1.5-2 तासामिने खप्यासा.
हा, मग?
मागून 9, 9:30 वाजेला मी घरा आली.
पायी पाय परत.
पायी पायी अशी.
मग येताना काही खादो बिदो?
खादो आडसे, ते तांबडा लाडू, बेसन.
हा. ते कडसे?
सनई पिढ्यो.
कडसे ते?
बावंडे घरा ते वापरसेस. तर दुकान आज ना. बावंडे घरा त्यांदो काहीतरी खादो आडेसास. पायी पायी असं परत वजन असा नजा आडेसा, त्यांनी सौदुरी येऊन असा. आणि तिकडे काळ्या हाबू मिळत होते, असे. काळ्या माती हाबू, त्याला पण जाम वजन. ते पण त्यांनी ओवाडे किती 3-3, 4-4 आडसे, ते 4 आबार 1 किलो वजन असा.
बापा, अडे वजनी होती.
अडे वजनी ते. ते पण वापरले. मग कथान बिथान अशी मामी सगळं करायची घरचा. घरचं म्हणजे मास.
घरचं का आते तू घरा आली, मग आते का? पण तू जाताना हाकोडे पासो जाताना शा बी का प्यावन जाशी?
हा, शा प्यावन जाशी.
वगळशा का दुधाव?
ती गो वगळूस.
वगळूस.
दूध कडसा. हा. दूध कडसा. आडसा आणला ते दूध शिंबाबा दुकानसा.
हा. शिंबाबा दुकान म्हणजे कडे?
सीमा रुमा.
कडे ता?
बेंगाय कडे.
नंदाखाला, हा, हा.
बँके. बेंगाय कडे तेव्हा ठेवला होता. आणि साईडने किराणा दुकान होता.
पुन्हा त्यास?
युनुस रुमा होता.
युनुस रुमा
युनुस रुमा, कुशे रुमा, मने रुमा, सीमा रुमा.
या सगळ्या ते
त्यांचं सगळं दुकान. तसे आपले दूध बी हा तर साडेशे.
हा.
किराणा सामान युनुस रुमाच्या दुकानात नाही असा. तर साडेशे.
मग ता, हा, तू आता किती आली? बाजारने आली, मग का तू आता कार्यक्रम का?
आली का मग पहिलं कथान दोयसा, ता दोयसा.
हा.
मग ठाव बी सोयसा.
कथान दोयसो कडे तसे?
बाई खाला.
हा.
काठ्या बाव होती ना.
हा. ते बाई तडे खाला उतरून दोयसा. हा. राट होतो तडे.
हा.
हा.
राट होतो. त्या राटवर सड मी भांडे पण बदललं.
हा, हा.
कागुळे पोत जाऊन.
हा.
त्याला कागुळ बोलत होते.
बरोबर, तयार राहत त्याला.
हा.
हा.
तठे बांधतो, मग हुपणं हिपणं करायचा, ता करायचा.
हा.
हिपणं झुपणं सगळं मासातून होत होतं त्यांना.
मग ही बाटसा तूच बघायची जास्त?
हा, मीच बघित होती.
तूच पिकवाशी, तूच
मोठा मामा बाजारात जा, मोठा मामा मुंबई जात होतो ना.
हा.
मुंबई जासो.
तर आपण येऊ आता पहिलं.
तात्या तो शाळेत जासो.
तात्या शाळेत जासो. पण यार, तू आली तडने कथान दोयला. हा, मग?
मग कथान दोयला का स्वयंपाक पाणी झालं, जेवण झालं.
जेवण तो काय असा?
जेवण काय आहे तिथं? हुक्का पाका आहे तिथं केला.
हा.
नाही तर मावरा हाडले तिथं मावरा केला.
मावरा कडने आडाचे?
तडने दुकान नंदाखाल येत होतं ना.
नंदाखाल येत होता, कोणी याशी?
हा, कोणी याशी म्हणा.
मग तू बाजारने अशी तिकडे बाजारने का ते तू चिकन मटन हा काय?
चिकन मटन काय नाही, फोपीस आठवते, फोपीस.
फोपीस मिळायचा, हा.
फोपीस मिळायचा.
हा.
तर फोपीस आडसे मग डाळ बी घालून का करायचं.
ताका ते आडला ते आडला.
हा, आडला ते आडला.
नाही ते मग हुक्का
मटन चिकन का ते कोणीतरी हाना तू.
हा. नाही ते मग वरण करायचे, का करायचे?
भाजी बिजी करायची.
भाजी पण करायची.
भाजी करायची, डाळ करायची, हा करायची.
हा. मग का जेवल्यानंतर का दुपारचा का?
जेवल्यानंतर थोडा वेळ आराम केलो का.
हा.
मग माकून बाटास चालली का. माकून बाजार काढायला ते बाजारात तयारी लागली का.
हा.
मग बाठात तू हरी कुण आहेसा?
बाठात मग हरी जास्ती कोण नाही, मी एकलीच अशी मग. मी जाऊन सगळं करतो.
हा, मग काळोख पडता?
मग दादा आपली दाद्याचं लगीन झालं, मग दादा आली जोडीला. मग दाद्याशी दोघी करायला लागलो. इपणं जुपणं करायला लागलो, बाजार बिजार करायला.
किती वरे बाजार केला तू?
तर खूप खूप केले. कोडोली बारकी असताना. कोडोली बारकी असताना बाजार करत होती. खूप केले. <laughs> किती वरे हा.
बाठात नाही आलो? हा?
ई पानवडा मोठा आहे.
ई पानवडा मोठा आहे. त्यापेक्षा काय मोठा आहे?
मोठा म्हणजे तांग तांग.
हा.
ते बाय ना तू गेल्या. 25 रुपये महिन्यात बही आम्ही पण बाळगी, मी आलो, मी पण अडे बाळगी.
हा, 25 रुपये, मग बायने 40 सांगितले. बायच्या टायमात मग यार होता. बाय मंडळी, बायचा 90 वय आहे, त्यामुळे आकडे जरासे अडेतडे व्हायचे. हा.
आणि बाबा आपलं मुंबई जात होतो ना. ते बाबांनी पण, बापा मुंबई जातो. अडे आणलो.
हा. नाही, ताडे नका, थांब. आधी तू बाटशी आली, बाटशी आली का मग हांच्या बरोबर परत तहाच काहीतरी जेवतो.
हा, तहाच काहीतरी आहे ते केला.
आणि तू हांगा तो फऱ्या फऱ्या करस.
फरफऱ्या, फरफऱ्या.
फरफऱ्या. ताका?
<laughs> ते गावाचे पिठा. हा. आपलं ताते मामाचं ताते होतो ना, त्याला हाता हाता आज जीवतो ना, आज आपलं फरफऱ्या करा.
म्हणजे का?
त्याला बोलतो ते फरक्या. हो, फरफऱ्या बोलायचो.
हा, म्हणजे आपल्या भाषेत फरक्या हांगा. हा. पण तो फरफऱ्या काहीतरी बोलायचो.
बोलायचो.
म्हणजे का करायचा?
मग आपलं गावाचं पीठ. हा. तो पीठ घ्यासो, गोड घ्यासा. हा. आपण तूप टाकायचा.
हा.
खाला हा राळ्यास राळ्यास गाठ आहे. मग चुलीवर ठेवायचं. मग गाठीचा गाठीचा जाम गाठीला गाठीला. त्याचा हा गठ्ठ झाला. हा. का मग पशेंडी तूप त्याला तोळायचा ताटात.
हा.
आणि त्यावर तुकडे पाडायचे.
हा.
नाही तुकडे पाडले त्या बोटाची चमची खायचं.
हा.
मग म्हणजे खाला, त्या खाला पाणी पिरून निजले.
थोडाच.
म्हणजे वरकुटे पूस.
वरकुटे.
हा. मग ताका ते करायचे, काय नहला जीवत होतं?
का नहला तर जीवत पियतो का नाही, आज का करायचं, आज जीवत का नाही. मग आपलं ते फरके करा.
मग तुमच्याकडे लाईट आलती तिकडं घरा?
होती.
लाईट आलती. तू कोडी लानी असताना लाईट आलती?
लानी असताना नाही. आता मोठी झाली होती.
पण लाईट होस, पंखो बिंखो काही नाही?
नाही, पंखो करसो.
एक बल अडे, एक बल तडे.
पंखो बी पंखो ना, संडास नाही.
पिवळे बल.
संडास बाथरूम.
संडास ते आता आमच्या टायमात पण होता संडास त्यांका.
संडास बाथरूम पण नाही.
हा, मग यार, तू कपडे का घालायची लग्ना अगोदर?
Cut blouse.
हा, कट ब्लाऊज.
ब्लाऊज.
हा, कट ब्लाऊज.
हा, कट ब्लाऊज.
आणि लग्नानंतर साडी?
हा, लग्नानंतर साडी नाही, नऊवारी लुगडं नेलती.
लुगडं पण नेहत होती या?
जेव्हा तू जन्म झाला तेव्हा मी साडी करायला लागली.
हाय, हा.
<laughs> हा, मग नऊवारी लुगडा.
तू पण लुगडं नेल्या? मग हे लुगडे बिगडे कंडे आणसे तुम्ही?
नाही, आगाशीला, हा. अरे, विराडा.
हा.
विराडसे.
मग तिकडे बस चालू झाली?
बस होते, बस टाइमसे होतो का ना.
हा.
आणि लग्नात मी दादरला गेलती. लुगडे तर नाही, शिमका का गोंडी का.
हा.
आम्ही.
हा, ती तुझी जोडीदार.
हा, जोडीदार.
हा.
आम्ही दोघी दादरला गेली. ज्याची शिट्टी पडली त्याची दादरला गेली.
दोघेच गेलते या?
दोघेच गेली.
हा.
मग त्यांनी दोन चार लुगडे त्यांनी घेतले ना, ब्लाऊजच्या कापडातून घेतले ना आले.
मग नाश्ता बिस्ता केला का नाही दादरला काही?
हा, गेलतो गाडीत. का खातं काय का आठवण नाही.
हा.
गाडीत दुकानात गेलते.
हा.
ती का आठवण नाही का खाल्लं.
लग्नात या का घालता?
लग्नाची पांढरा फ्रॉक घालते. आणि हांच्यावर ती पांढरा फ्रॉक ना, कुणा जर नाही मागितला, कुणा तरी धरणी मागितलं, कुणा तरी मागितली आठवण नाही. पण हांच्यावर शालू ना, माझ्याशी रोजी तरी अमेरिकेला ती शालू मागित होती बा. तर हांच्या बरे आता शालू घेतली.
आणि माथा कोणी बांधील तो?
माथा बांधायला बांधायला गेली.
हा, मला त्या सांगायचा होता. मुंबई माथा बांधत अशी आणि मग त्या निजाचा का हा?
अडे दोन शाल हास ज्या हांबड्या सांबडो का नाही.
हा, आणि कते कते माथा बांधत अशी?
हिनवरे.
हिनवारे उद्या लगीन.
हिनवरे हाकोटे बांधत अशी.
हा, म्हणजे आयतवारी लगीन लागायचा ना? हा.
आयतवार लगीन लागायचं.
ते हिनवारे हाकोटच असा बांधवणे असा.
हिनवरे हाकोटे जाशी. बांधवणे असा.
हा, मग हा.
मग माथा हांबळायचा. मग हांबाळ कसं माथ्यावर. हा, तो आंबडा असून मोठं तो आंबड्या सोबत नाही. आणि जर उतरणी जर तर आहे ते.
आंबडो नाही ते. हा, मग उघडून जसा.
हा.
हा, मग 2-4 दिवस ठेवायचो हा.
हा, मग हवारे असे गेल्या बोलवून आडी गेली मायरा तिघ तडे आलो घडसा.
तू लग्नाला बाजे बिजे कडचे होते का आठवण नाही?
ते कडचे होते का माहिती.
होते बाजे पण?
माझे होते त्याच्यासर मग हसल गाणं.
हसल लगीन.
आमचा हांच्यावर लगीन लागला.
हा, पहिले हंसल लगीन लागायचं.
हा, हांच्यावर लगीन लागला. मग मला तर नेला तडे मामाला गेले तात्यो तोडे आलो.
बरोबर.
मग आणि मग हा.
पालटा का नाही? पालटा म्हणजे का अंगू?
पालटा म्हणजे पहा माय पाहाला.
दोन बहाबेनी.
दोन बहाबेनी.
अडची बहाबेन, तडची बहाबेन, त्या एकमेका जोडीला हा, त्याला पालटा बोला.
हा, लगीन झाला.
मराठी म्हणजे साटल होतं.
हा.
म्हणजे आता
आले नु लगीन यार के वहिनी लुगडं बदलला बायने आणि तडे गेली नु साडी बदलली नु आम्ही आली. मग आमची वाट कसे नावडी भेट कशी झाली. बोलकरची मरीबाईचं घर आहे बघ. तो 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 टाकी विकीचे तो तर आमची भेट झाली.
हा, दोन नावळी एकमेकाला भेटले.
पण पहाबेनी बघायचं नाही.
हा हा होता का?
हा होता. <laughs> बाबीनी बघायचं नाही एकामेकून. ते तडणे गेले, आम्ही अडणे गेलो. त्या त्या रस्ते मोडून गेले.
ती का ही सडक नव्हती ना?
नाही.
यारच कच्चे दगड टाकलेले ठेब्याशी का ना जाम?
कच्ची कच्ची. खूप जास्त.
हा, मग तू पायात का घालता तिका बूट बीट?
चप्पल.
हा, बे अंग पाहलो आता तू याराच जशी होपारा जशी तिका पायात चप्पल बिप्पल होते का? आलते तिका का?
चप्पल होते.
हा, अच्छा. मग अडे आल्यानंतरचा का हा का तू हाकोटचा का कार्यक्रम?
अडे आलो का हाकोटची उठली, मला वाटतं देवळ जशी गेली मी. मग देवळ बिवळ चावून आली ना ते मग साड केलं, मग देवळ गेली. आधी मग देवळ मिळाला नाही. आधी ते हा टाकला होता तो मला देवळ बिवळ
समजत नव्हतं काही. हा.
समजत नव्हतं ते आज
हा.
समजत म्हणजे का त्यांना आवडत नव्हता रस्ता, देवळ बिवळ जाण्या यायला आवडत नव्हता आपल्या घरच्या लोकांना.
हा, आवडा लांबले तो पल्लो पाळ करून.
ते मग का ते रविवारी जाशी, रविवार बुधवार ही जाशी. म्हणजे म्हणजे मग मामा झाल्यानंतर मी रोजची जाणार.
हा, कोणा मोठा आहे?
जाम
कहित. हा, म्हणजे कथन बहुतेक. हा हा.
मग मी देवशी जाशी, देवशी अशी मग मी घर सकाळशी कथन बघून असायचा स्वयंपाक करशी. तर तुम्ही आज तुमचं त्यांना घ्या ना, आता तुम्ही शाही जा लागले. शाहीचा यायला आला हा केला.
पण वलताला वगैरे?
वलता जात होती.
हा, आपल्या घर आपले पण होती वगैरे.
अरे आपले महिनेवारी बागेशी.
तेव्हा हा बाळग्याच.
महिनेवारी.
हा, स्वतः हा.
स्वतः जाशे राणा जाशे. दपरचं लोधू माठात जाऊन लोध कापून
लोध कापायचे, व्हायला घालत, बरोबर.
मग वांगे म्हणजे बकरी होती त्यो. बकऱ्या पापा बघित होतो आणि हे बघित होते.
बकरे कोडे होते?
बकरी 200 200 होते. मला लगीन झालं.
मग त्या बकऱ्या का दूध काढशे?
दूध काढशे. त्या बकरी पिले पण होते ते. ते विकित होते पिले.
पिले विकित होते. आणि दूध लोकांना कुणाला आपण घरात हा,
नाही, नाही, कुणाला नाही. आपल्या आपल्या घरात शा प्यादो. शाल वापरत होती. कोण पाहुणा आला ना, दूध तू शा करायचं आहे, असं बकरी पटकन ऑर्डर दूध काढायला शादू शादू. मग बकरी दूध काढायला आणलं पटकन. हा, करत होती. मी बसवीचं दूध काढायचं नाही. लोकांना वाळके शिकून लोकांना असं झालं का काही चालली होती बहिणी. हा, करत होती.
आणि मग या पाठात का होता?
आपल्याकडे काकडो.
काकडा होता. हा, तो आपण काकड्या आलता.
हा.
आणि मग बी का धंदो करायचे का नाही?
याला मी अर्धली धंदो.
वांगे अर्धली धंदो.
पांडुरंगसो. पांडुरंग दर्शन.
हा, थोडे का वांगे लावायचे?
थोडे वांगे लावायचे. आणि भाजी टाकीशे. तो पप्पा मुंबईला गीचे जात होतो.
पप्पा मुंबईला.
त्यामुळे वांगे गिशे ना, त्याकडे काठीवर जायचे. 10 पैसे किलो.
हा हा
100 किलो वांगे आहे तिका 10 रुपये आहे.
बापरे. आणि तिघा ना आपण पण अर्धल धंदो केले का नाही?
हा.
आणि रिचार्ज वरती.
हा, केलं केलं तुका?
हा, म्हणजे मी असताना पण म्हणजे आम्ही अर्धल धंदो केले.
हा.
गवार बँड बिंड लागली.
ते का?
हा, माडो. हा, आता भास्कर हा गेले. पुढचा भाग आपण नंतर करते.
चला.
हा.
मग ते ते हाय.
चल.
अरे कोण नाही, सगळे हात ये बस.
हा.
तू ये.
कोण आहे? हा, मग ते काय केलं?
अरे बोलिया. अरे कामाला.
अरे.